जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेच्या अंतर्गत राज्याच्या सार्वजनिक विभागाच्या वतीने 2 थेंब प्रत्येक वेळी पोलिओवर विजय दरवेळी हे घोषवाक्य घेऊन आज दिनांक 3 मार्च 2024 रोजी पूर्ण राज्यात पोलिओ लसीकरण मोहीम राबवली जात आहे. याच पार्श्वभूमीवर मुरुम शहरात पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेस सुरुवात करण्यात आली. यावेळी मुरुम ग्रामीण रुग्णालयाचे doctor Satyajit Dukre, doctor Tejaswi Sonawane, doctor Kamble, Rotary क्लबचे कमलाकर मोटे, सुनील राठोड यांच्यासह शहरातील doctor Nitin Daga, doctor Rajendra Patil, doctor Mahesh Swami तसेच मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवनकुमार इंगळे, प्रकाश रोडगे, आप्पासाहेब सूर्यवंशी, भूषण पाताळे, संतोष कांबळे यांच्यासह ग्रामीण रुग्णालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. रुग्णालयात लसीकरण मोहिमेसाठी आलेल्या बालकास पोलिओचे 2 थेंब पाजून लसीकरण मोहिमेस सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सत्यजित डुकरे बोलताना म्हणाले की त्या दिवशी ग्रामीण व शहरी भागातील 5 वर्षापर्यंतच्या बालकांना लसीकरण केंद्रावरून पोलिओची लस देण्यात येत आहे. तरी शहरातील सर्व नागरिकांनी आपल्या 5 वर्षाखालील मुला मुलींना पोलिओची लस देऊन सहकार्य करावे. मुरुम शहरातील सर्वच प्रभागात 14 बूथवर 42 कर्मचारी कार्यरत आहेत. शहर व परिसरातील एकही बालक पोलिओ डोसपासून वंचित राहू नये यासाठी बसस्थानक परिसरात 2 बैठे पथक तसेच शहरात एक फिरते लसीकरण पथक कार्यरत आहे. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज चॅनल, आपले शहर आपल्या बातम्या.